दोन हजार सव्वीस आम्ही पोरू आदल्या दिसा शिवरात्रीच्या आदल्या दिसा सातपाल के्राउडाचे मॉले साकोड्या रोडाचे सिमिलरली ह्या वर्षात चौदा तारखेक शिवमहोत्सव थंच शिवमैद जातो आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि पोरू ते करपाक शिव मैदान या लोकांना आमगेल्या पब्लिकाक ग्रांट ग्रान आनी आणि त्याचप्रमाणे हो जो शिवमहोत्सव जातो तेजी आज आढावा मिटींग घेतलेली सगळ्या ऑफिसरांक घेवन कशा पद्दतीन तयारी करची आणि ह्या महोत्सवाक खास आकर्षण सांगता तुमकां हांव सुरवातीक आमच्या स्थानिक भुरग्याचे नृत्य जातले त्याच्या नंतर आमचा मंदार खांडेपरकर आसा तेजे एक पंदरा वीस मिनटांचो कार्यक्रम लायव कार्यक्रम असतो आणि तेजे नंतर दी पोस्ट हो कार्यक्रम सगळ्यांना खबर असतो आणि ह्या कार्यक्रमात हांगा या, या ग्राउात फ्री एंट्री असा सगळ्या लोकां सगळे सांव्डे मतदारसंघातल्या जनतेक आमचे अपील असा की सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घेऊ आणि थंयच्यान दुसरे दिसा आमच्या तांबडे सुरला महादेव मंदिराकडे जी जात्रा जाता एक्चुअली आम्ही त्याचा शिवरात्री जी पण आता एक्चुअली कसे की वार्षिक जो कार्यक्रम असा तो शिवरात्रीच्या दिसा जाता आणि त्या इतली इतकी समज गर्दी आसता तुमकां खबर आसतली की ह्या कार्यक्रमाची निमतान जे लोक गेल्ले असा ते ऑटोमॅटिकली कितें करतात सकाळी उठून महाशिवरात्री तांबडे सुरला महादेवाच्या थंय वचून लोकांनी तीर्थ लाभ घेवचो अशी सगळ्यांना विनंती किती उपस्थिती आसतली आमच्या अंदाजा एक या शिवमहोत्सवाक दहा ते बारा हजार लोकांची उपस्थिती असतात